Audio Jungle. Audio Jungle.
सदेह येथे शांतता समितीची बैठक संपन्न. आगामी येणाऱ्या गणेशोत्सव, ईद-ए-मिलाद व इतर सण निमित्त आज पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी तीन वाजता शांतता समितीची बैठक पंचायत समिती सभागृह सदेह येथे घेण्यात आली. सिंदेवाहीचे तहसीलदार संदीप पानमंद यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. या प्रसंगी पोलीस स्टेशन सिंदेवाहीचे ठाणेदार विजय राठोड प्रामुख्याने उपस्थित होते. शांतता व सुव्यवस्थेत गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद साजरा करा अशी प्रतिपादन तहसीलदार संदीप पानमंद यांनी केले. सदर बैठकीत संबंधित विभागाचे कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, गणेश मंडळाचे पदाधिकारी, नगरसेवक, पत्रकार आदी उपस्थित होते. बैठकीचे संचालन गोपनीय विभागाचे रणधीर मदारे यांनी केले तर आभार प्रदर्शन पोलीस पाटील लोंढे यांनी केले.
त्याला मान्य व्यक्ती, शांतता समिती, गणेश मंडळाचे प्रतिनिधी, बी जे एम.
Janta ki aawaz न्यूज साठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी वहाबली सय्यद यांची रिपोर्ट.